न एका नव्या वास्तूचे साकार झाले आपल्या आशीर्वादाने. कार्य नूतन गृहाचे शांतीचे योजिले आहे श्री हरिकृपेने. तोरण या वास्तूवर चढले आपल्या सर्वांच्या साक्षीने. रंगत या कार्याची झाली तुमच्या आनंदाई सहवासाने. सोहळा आनंदाचा, सोहळा वास्तुशांतीचा.
तुम्ही प्रायव्हेट असेल तर नाही करत बा. अतिशय सुरेख गिफ्ट नंतर आपण पुढचं गिफ्ट अनबॉक्स करणार आहे.
ओम श्री माघमास शुक्लपक्ष दशमी शुभतिथौ एवं विशेष विशिष्टाया यजमानस्य शंकर सौभाग्य भार्या शर्मिला यांच्या हस्ते नववास्तुकर्मांगमित्रत्य वास्तुशांतस्य करिष्यत्वन्मः एवं विशेष विशिष्टाया श्री कश्यप गोत्रोत्पन्नः यज्ञात्मलेचाक्षरा
आकाश, पृथ्वी, जल, अग्नी आणि वायू हे प्रमुख पाच तत्व आहेत. वास्तुशांतीमध्ये याच पाच तत्वांचा आणि सर्व दिशांची शांती केली जाते. यामुळेच वास्तूचा दोष कमी होतो.
पुण्यम् इति प्रवन्तां प्रवन्तो तीन वेळा करायचं. दीर्घानागान च विष्णुबलानि च तेन प्रमाणेन पुण्यं दीर्घमानसिति प्रवन्तां प्रवन्तो तेन प्रमाणेन पुण्यं दीर्घमानसिति प्रवन्तां प्रवन्तो दीर्घानागान च क्रियाणि च बीजबलानि च तेन प्रमाणेन इति प्रवन्तां प्रवन्तु नमः. पुण्यं प्रवन्तां प्रवन्तो तुमच्या खांद्याला लावायचं. कलशे नमः स्कन्धां स्पर्शयामि. हृदयाला हृदयं स्पर्शयामि नमः. हृदयस्पर्शानन्तरं कलशां आसनस्थानं विराजयामि नमः. स्वस्ति भो वृन्द. ॐ प्रियायुष्मदे स्वस्ति आयुष्मदे स्वस्ति आयुष्मदे स्वस्ति. ॐ सागरचतुर्या वृद्धा महा वृद्धा लक्ष्मणादेवी कृतः संपूर्णप्रमाणाचन्द्रे या तामृद्धि भो वृन्द म्हणतर या तामृद्धि प्रमाणाचन्द्रे या तामृद्धि भो वृन्द म्हणतर या तामृद्धि भो भ्रवन्तु मह्यं सगुणे महाजनापेक्षमाणातिक्रमण सर्वमकवासुचन्द्रकर्मणः वृद्धि भो वृन्द कर्मरुदताम कर्मरुदताम कर्मरुदताम. ॐ चिरोदधि संवृता विष्णुदेव
खाली
काय नाही आता आमच्याला उरला बसेल. हे बघा, असे जवळ घे.
अशी अशी
एकदम जवळ, अंतर नको ठेवू.
पैसे हा
हा.
लावा तिथे.
दूध वतू घ्या थोडासा केला ना, वतू घालावा.
हा बघ.
हा माझी एस्थेटिक काढ ना, मी असं करतो एकदम.
हरोम ह्रीं इंद्र स्वतीन भूखा विश्ववेदा स्वतीन दाक्षरीनेमी स्वतीनो बृहस्पतिर्दधातु नमः. आता इथे पाच वेळा फिरवा या बाजूला असं. हे बघा, स्वतःच्या हातामध्ये घ्या, उजव्या हातामध्ये घ्या त्याला. तीन वेळा फिरवा. बोला की इडा पिडा म्हणजे वाईट असं जावे सर्व. त्यात सोडायचं.
हा.
या बाबा इकडे या.
हा बरं. ते घ्या, ते द्या, तांदूळ द्या.
आणि बघा, डायरेक्ट आता घेऊन जायचं खाली, कोणाशी बोलायचं नाही काय नाही, डायरेक्ट सरळ जायचं.
हम्म.
हा,
पिढ्याने जावा. हे झालं. कुठे ठेवू कसं
कचऱ्याच्या बाजूला ठेवा किंवा कचऱ्याच्या टाकलं तरी चालेल. जरा विजू देते.
बाहेर कडे आहे, पत्र्याच्या मागे जाऊ द्या.
हा, आणि बघा, बाहेर आलाच की आवाज द्या, पाणी देतो तुम्हाला.
हो हो.
तुम्ही सर्व पाठी करून जा, पायावरती पाणी का चूळ भरून द्या.
घरी जा.
पायावरती पाणी का चूळ भरून
दुर्री भरा आणि पायावर पाणी घ्या.
करून खाली यायचं. काही इडा बिडा कोणाची वाईट नसेल जाऊ देत म्हणायचं.
इथं?
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, सत्यनारायण महाराज की जय. सुख करता दुःख हरता हरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जगे माळ मुक्ता जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर भोरा भक्ती गुरुरा चंदनाची होती कुंकुम केशरा हिरे जडित मोकुट शोभतो भरा चंद्रदेन भरे चरणी घागर्या. पावसी तू चक्रपाणी पावसी तू चक्रपाणी. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. लेशापासून सोडी थोडी भोवाचा अंबे तुझ वाचून कल्पर मिळाचा नरहर कल्याण झाला सर्वंगलेशा. जय देवी जय जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. पंचारती हो वाळू पंचारती हो वाळू श्री परी तुझ भक्ती बाबा श्री परी तुझ भक्ती बाबा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा.
झाला सक्सेसफुल.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव.
अण्णा
कारणी देह माझा पडावा वेचू
अण्णा मला पण मला मला मी राहिलो.
जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळकाने हीच सेवा तुका जाणे अन्याय माझे
रुका रुका कोट्याने कोटी.
मोरेश्वरा बाळ तुला कोणी. जय जय मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा.
ओम यज्ञेन देवास्थानि धर्माणि व्रतमन्यातन
सर्वांगी सुंदर या प्रकारे
राजाय
या प्रकारे वीस टक्के चार्जिंग वाली आहे.
समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वर वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भवजं स्वराज्यं वैराज्यं आरमेचं राज्यं महाराजा कालिवशमनवर्याये सात
सेवन गोटी.
श्री समर्पयन्ताय एकरायति
मी आलो,
विश्वे देवा सभाजति ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
मी आलो.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय जय मंगलमूर्ती मोरया सत्यनारायण महाराज की जय. सरनेम कसं आपलं?
घाटवळ.
घाटवर.
घाटवळ.
घाटवळ. जय श्री विघ्नहर्ता महागणपती देवता यजमानस्य कुलदेवता ग्रामदेवता सलादी प्रभू रामचंद्र पवनपुत्रवान जय सुकृत महाराज साईनाथ महाराज एक विराज जीवदान देवता जागेचा सलादेवता श्री सत्यानारायण महादेवता यजमान शुक्लदेवता महादेव देवता त्याचप्रमाणे ग्रामदेवता कान्होबा देवता जागेचा सलादेवता सत्यनारायण महादेवता श्री यजमान घाटवळ सहकुटुंब सहपरिवार सहमित्र परिवार हात जोडून विनंती करत की आज माघ शुक्ल पक्ष दशमीच्या शुभ तिथीवरती आपली नव वास्तू कर्मांतर्गत आपल्या वास्तूमध्ये आज वास्तुशांती होम हवन व सत्यनारायण महादेवता आपल्या पूजनाचं आयोजन केले, पूजन परिपूर्ण होत आहे.
हा गेला. मस्त.
हे सत्यनारायण महादेवता आपलं पूजन परिपूर्ण होत असताना, हे वास्तुपूजन होत असताना पूजनावर यजमान किंवा सहकारी कुटुंबियांच्यातून कोणत्या वेळी चूक झाली असेल, कळत नकळत राहून गेला असेल मंत्रा तंत्रांमध्ये का विपर्याय जरी झाला असेल तरी आपल्या आज्ञेशी लेकरा आहे, लेकरांना माफ दंड असा आयुष्य द्या. त्याचप्रमाणे राहत्या वास्तूमध्ये किंवा या सर्व कुटुंबियांवरती जरी कोणाची काही वाईट नजर असेल, भूत पिशाच जागेचा काही दोष असेल किंवा त्यांच्या वास्तूमधील एखाद्या कोपऱ्यात दूषित असेल तरी आज आपल्या आगमनाने आपल्या पदपावलाने या वास्तूमधील सर्व विघ्न संकटे दोष दूर करा. या कुटुंबियांचे जे काही छोटे मोठे नोकरी धंदे आहे, व्यवसाय उद्योगधंदे आहेत, या नोकरी धंद्याच्या व्यवसायाच्या जीवावरच त्यांच्यावर त्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालू आहे. तसं आपली काही सेवा करताय तर जे काही छोटे मोठे नोकरी धंदे आहेत, व्यवसाय उद्योगधंदे आहेत त्यामुळे चांगल्या शरीरात सवशेर द्या, चांगल्या प्रकारचं यश द्या आणि त्यांचे हे सर्व कुटुंब जसे एकमताने एक विचाराने सुखाने व आनंद संसार झालेला आहे त्या कुटुंबाने देखील बोलण्या चालण्यावर शब्दा शब्द अपशब्द बघून म्हणजे भांडण दंडा किंवा वादविवाद नव्हता त्यांचा संसार हा सुखा समाधान आनंदाचा संसार असू दे.
आयफोन.
घरी जी काही लहान मुलं आहेत त्या मुलांना विद्याभ्यास करण्याचं यश द्या व या मुलांना जरी कोणाची काय वाईट नजर असेल, भूतपिशाच जागेचा काही दोष असेल, जन्म नक्षत्र कुंडली कोणत्या ग्रहांचा काही दोष असेल तर दोष दूर करा. व ही मुलं देखील ज्या ज्या चांगल्या क्षेत्रामध्ये, विद्याभ्यासामध्ये, कला क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये, संगीत क्षेत्रामध्ये, नोकरी धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये, ज्या ज्या आपल्या आवडत्या क्षेत्रामध्ये आपलं पाऊल पुढे टाकतील त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांना चांगल्या प्रकारचे यश द्या. व आज आपल्या ज्ञानाप्रमाणे केली सेवा यापेक्षाही चांगल्या प्रकारची सेवा या पुढे देखील असं या कुटुंबियांच्या हातून घडवण्यात आहे. यासाठी कुटुंबियांना चांगल्या प्रकारचं आरोग्य, ऐश्वर, संपत्ती, संतती यांचा लाभ होते व ज्या ज्यावेळी संकट समय कुटुंब आपलं स्मरण करतील त्या त्या त्यांच्या संकटांना सामोरं उभे राहा, संकट विघ्न दोष दूर करा. व आज आपल्या ज्ञानाप्रमाणे केली सेवा ती मान्य करून घ्या.
अंगडसा.
सर्वांना त्यांच्या मनोकामना पूर्ण करा. आपल्या कृपेचा आशीर्वाद सर्व कुटुंब सर्वांना सुखा सांभाळा. मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव.
गोड गोड जय मल्ला सदानंद गोड जाऊ देगा. हर हर महादेव वैद्यवाच्या नावानं. राम रामचंद्र की जय, परशुराम हनुमान की जय, जय सुकृत महाराज की जय, साईनाथ महाराज की जय. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.
ठेवलंय.
ये इकडे थोडा.
तिकडे तिकडे.
त्या त्या ह्याच्यामध्ये ठेवा त्या आपल्या पूजेच्या ह्याच्यामध्ये.
आणि ते दोन दही भाताचे प्लेट बनवून.
आधी आड पाठवा.
अर्धेच पाठवतोय. जेव्हा आल्या.
हा, नाव घे मस्त घे. माईक आहे ना?
माईक लावा, माईक लावा.
आहे, चालू आहे.
आ गए.
माईक वगे.
नहीं, शायद काम पे था.
ए मावशी, नाव घे चल.
ए, मा- मी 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 नाव मी नाव घेऊ ना?
हा.
हा, शर्मिला.
नाही, गाण्यामध्ये घ्यायचं असतं, कोड्यामध्ये असं थोडे.
ऑनलाइन कर दो, मैं चलेगा ऑनलाइन.
भाजीत भाजी पी- अं, मेथीची बायको माझी प्रीतीची, बोला.
फुले गुलाब का कांटों से क्या डरना है ना?
हा.
शादी के तुझे ते दुनिया से क्या डरना?
हा.
बरोबर ना?
हो, बरोबर.
हाँ, देखते
माईक बंद आहे.
माईक बंद आहे?
पूरा अभी भी काम पे.
आवाज येतोय?
बंद आहे.
ये अभी ये बाईस तारीख.
बटन बंद, बटन चालू.
बटन चालू कर ना.
हा, हे चालू आहे.
चालू आहे.
हाँ, ये जाने दो.
आई बापाची सून कोणाची? सासू सासऱ्याची.
चल.
असे सासू सासरे असावे, पिवळी साडी नेसावे, पिवळ्या साडीचा पदर जरीचा तो दिला.
नहीं, वो जरा सब काम का गड़बड़ चालू है सब.
राजा म्हटला नाव घे मुली, नाव कुणाचे? हळदी कुंकाचे. हळदी कुंकाचे भरले ताट आणि शंकर भरताना नाव घेतलं तर पंत्या लागल्या तीनशे साठ.
नहीं नहीं
टाळ्या वाजवा.
इसके बाद में
आता मावशी, मावशी, मावशी.
कहाँ पे जा रहे थे?
ते बाहेर लांब, स्पीकर लांब आहे इथे
आवाज नाही का येत बाहेर साक्षी?
येतंय येतंय.
हा,
हा, मोठ्या जवळून बोला.
सोडा सोडा.
ते बाहेर आवाज स्पीकर लांब आहे.
बोल बोल बोल, चल.
हम्म, चलेगा.
बोल लवकर.
मैं आपको वो कुंडली आपकी देख के ना, जैसे टाइम मिलता है मैं देख के आपको बता.
सोन्याच्या मंगेशरावांचे नाव घेते महाडकांची सून.
एकदम
हम्म.
बरोबर आहे.
हा? उघडल्यावर समोरच आहे.
हाय कर, हाय.
हाय कर तुझ्या. तुला एवढा पण माझ्याकडे मी घाई करीत
नाही, ताट आहे का बघ तिकडे याच्यापेक्षा मोठा.
भेटला की नाही?
पूजा संपून झाल्यावर आता सर्व बायका ज्या ज्या पाया पडायला होत्या त्या मम्मीच्या ओटी भरत होत्या, जशी आता मावशी इथे भरत आहे.
नाव तरी घे ज्यांनी घेतले घे बनवले त्याचा.
काय साक्षी भोसले.
साक्षी भोसले यांचं गिफ्ट, सुमितचं मैत्रीण, सुमित फ्रेंड, सुमितचं
सुमितची फ्रेंड.
बाय तुझं मेकअप कोणी केले?
फ्रेंड.
मस्त केले.
काय सुमित लय पॅकिंग केले.
काय आणलं नसेल सुमित?
हो.
सोमला का बँडेज पाहिजे ते.
ब- ही कप वगैरे दिसतेत मला.
कप आहे वाटतं
आधीच सांगायचं ना, आपण कप घेतली नसती.
कपच वाटतंय.
ह्यानी इकडं व्हिडिओ सुरू केला ना आधीच.
मला
कचरा आताच मारलेला होता ताई.
मीच मारलेला.
तूच मारलेला म्हणून तूच करणार. मैत्रिणी गिफ्ट बघ दिले कप सुमितच्या मैत्रिणीने.
छान आहे.
मस्त, thank you Sakshi. शुभेच्छानी नाही दिला. स्पेशल गिफ्ट आहे.
तिकडे कोण बापूस आहे?
गिफ्ट करत काय करा. आमचं कोण आलं पण नाही मित्र मैत्रिणी. खरंच जॉब दिले. तुम्ही प्रायव्हेट असेल तर नाही करत बा.
प्रेम.
अरे सेलोटेप तर काढ. मंद.
वाव, गणपतीची मूर्ती आहे.
हॅलो.
दाखव.
हा बोल. मी ते नाही, हो,
Thank you शुभेच्छा. गिफ्ट आहे शुभम घाटवळ.
त्यांची भाजीचा धंदा आहे बघा.
भाजीचा का वडापावचा? भाजीचा.
भाजीचा आहे.
ठेव.
तो वरती राहतो तिथं.
हो, तुम तुम्ही राहायचो ना त्या वरती चालत राहतो
गिफ्ट पॅक
हा, मग तिथंच राहतो.
इथून जरा पुढे आतमध्ये.
केलेले ते कागद का ठेवू?
अरे ते ही बघ, सुरेखा मावशी राहते त्यांच्या बाजूचं घर, विलास त्यांच्या सोबत पोरा होती
ते मी
ते कैलास
शाळेला.
घड्याळालाच दिला नसेल हा.
बिलास होते बघा, काही नाही सॉरी, लंकेश बिंकेश राहायचे माहिती आहे?
हा, आणि दरवेळी घड्याळाच देत.
हो, शाळेत पोरा होते.
लंकेश राहायचे तिथेच राहते कुठेतरी.
दरवेळी काकी घड्याळ देत. अरे आपल्या घड्याळांना बघा.
ते जा ना, एक तासान आला होता घड्याळ.
त्याला तर कुठे लावशील आणून आणून परत वाजत होत.
मस्त बाबा घड्याळ. Thank you काकी.
तो इकडे आहे, तो इकडे आहे.
हाय घड्याळ आहे.
पूजेचा दुसरा दिवस आहे. राहिलेले गिफ्ट आता मी अनपॅक करणार आहे आणि हा पहिला गिफ्ट आहे भारती दिवेकर, म्हणजे माझी मावशी चुलत. आता आपण ओपन करून बघूया
मग आता ते साखर बरोबर आहे साखर
काय असणार आहे. काय असेल तुम्ही तुझ्या मते सांग, चल तुझ्या मते सांग.
हम्म.
बॅगिंग मध्ये होत्या
गाडी आली.
घड्याळ. मम्मी मम्मी तुझ्यामध्ये काय असेल ह्याच्यामध्ये?
काढलं सगळ्या
टाकायला कधी
अय मम्मी, अय ए मम्मी, ह्याच्यात काय असेल सांग.
कुठले फेकायला दिसतो
घड्याळ
घड्याळ. तुझ्या
तुम्ही मम्मी तुम्ही मम्मी हो.
घड्याळ, सुमितचा पण घड्याळ. वा, आप्याचा भेटला, पाहिजेच होता आम्हाला, आमचा खराब झालेला आधीचा, हा चांगला असला पाहिजे.
तिथं आपल्याकडे बरोबर लागत नाही भाई.
Thank you मावशी आप्पेचा भांडा दिल्याबद्दल. हा योगेश महाडिक म्हणजे मामा, चुलत मामा. ह्याच्यात काय असेल सांगा चला, गेस मारा.
हे
एक गेस चुकला सुमितचा.
आपल्या
सु- ज्याचा सुमितचा जो गेस बरोबर तो गिफ्ट त्याला आहे, परस्पर माझ्याकडे. मम्मी ह्याच्यात काय असेल सांग चल. अय ह्याच्यात काय वाटतं तुला?
हम्म.
घडी आहे.
मम्मीचा काय अंदाज येई नाही मम्मीला काय असेल. अरे घड्याळ असेल नसला तर शंभर रुपये देशील काय
हा एवढं मोठं घडीच असणार भाई.
तुला वाटतं?
तुला? काय डिनर सेट वाटतंय मला तर. घड्याळच आहे, घड्याळच आहे आता पक्का.
मी पण घाडायलाच. मम मम्मीच्या मते मम्मीला मशिराचा पॅकेट पाहिजे.
आधीच एक घड्याळ
<laughs>
लो आवाज, मम्मीचा आवाज.
सगळी माझी नथ कुठे देवाच्या ह्याच्यात बघ आहे काय घाई गडबडीत काढले ना.
सोन्याची नसतो काय किती चिकट चिकट किती चिकट पट्ट्या लावतात.
जल्दी कर, कल सुबह पनवेल निकलना है.
चला आता ओपन करूया आपण अंदर.
झोप आली मला.
आतमध्ये पण चिकटपट्टीच आहे.
मग तू मोठा घड्याला आहे.
फाड ना भाई,
फाडू असं फाडायचा काय?
मग भाड्याला आता काय म्हणजे काय करायचं, काय ठेवायचं आहे का आता?
हो तर हा वॉच आहे अशा रीतीने. वॉच वॉच पण बघूया आतून कसा आहे. पेंडुलम वॉच आहे.
यानंतर मला देऊ तिथे
घ्या ना इथं आहे चपाती भात.
नाही भाजी काय
भाजी काय नाही, लोणचं झाला. भाजीला कांदा भाजी काय नाही आणलं.
आता त्याच्यात मुरमुरमुरमुरपणा
काय नाही
हा लय टाईट आहे पण गिफ्ट एकदम असा रॅप केले.
खाली खाली
त्यांचं दुकान आहे ना स्वतःचा, त्यांना बरोबर माहिती आहे कसा रॅप करायचा.
हा एक मी खोलू काय?
हॅलो
हम्म.
हा त्यांचं दुकान आहे ना स्वतःचा.
अरे भाजी काय नाही.
पण नाही भाजी काय नाही, श्रीखंड आहे. श्रीखंडाचं पुस्तक पुरी खावा. एवढा नोटंकी पण माणूस.
अरे हा गिफ्ट म्हणजे नाकी नवाला फोडता फोडता हा हो होय.
घड्याळ आहे का गिटार आहे?
मस्त घड्याळ एकदम. मम्मी घड्याळ घ्यायची गरज नव्हती तुला. मग वॉच
अरे बापरे, अरे त्याची त्याची गेली खाली.
घड्याळ बघ एकदम असते ते.
हा लाव त्याला.
नीट ना आता नीट
कोई का काही का
Thank you मामा. आता आपण पुढचा गिफ्ट बघूया.
हा घे, त्यातलाच आहे त्याची घडी.
हा हा पण मावशीचाच आहे, योगिता मावशीचा. त्याच्यात काय असेल? टेडी बेअर आले. अरे कुणीतरी टेडी बेअर नाही भेटला ना.
ना आता आहे इकडे ना आता लोणचं दे.
सोपीची वस्तू आहे वाटतं मावशी. ओ काहीतरी युनिक चांगला गिफ्ट आहे,
काग कागदाचे गोळे म्हणजे काय नसेल आतमध्ये.
काहीतरी युनिक गिफ्ट आहे. Thank you मावशी. अतिशय सुरेख गिफ्ट नंतर आपण पुढचा गिफ्ट अनबॉक्स करणार आहे. ही मम्मीची खास जवळची मैत्रीण आहे मनीषा तांबडे, मनीषा काकी यांचा
गणपती आहे.
हँडमेड क्राफ्ट. हा वाटतं सेल चालू. Thank you Ganpati Bappa. हा सेम गिफ्ट सुमितच्या मैत्रिणीने दिले, सेम कार्बन कॉपी. म्हणजे आमच्याकडे दोन झाले,
कलर चेंज आहे.
कलर चेंज आहे काय तू एवढा निरखून बघितलास काय? तर thank you Manisha काकी. तर अशा पद्धतीने आपला गिफ्ट बॉक्स करण्याचा कार्यक्रम इथे संपलाय. त्याच्या पद्धतीने आम्हाला प्रेझेंट पॉकेट पण भेटलेले, पण आम्ही गिफ्ट ओपन करून दाखवले, पण मला एकच गिफ्ट आवडले. सुमित तू दाखव जरासा, एकदम युनिक दाखव ना. हा हा एकदम युनिक गिफ्ट आहे, मला लय आवडलं. याच्यामध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये झाड उगवणार.
हॉल परत.
न्यू वॉच अनबॉक्सिंग करत आहे आम्ही. घरासाठी नवीन वॉच घेतलेला, तो आत्ता आलाय, पूजेच्या दिवशी आला नाही. तो आम्ही ते भिंतीवर लावून टाकणार आहे. हॉलमधल्या एक एक बेडरूम मध्ये लावले हो. केवढा मोठा आहे रे, वाव केवढा मोठा आहे. काढू का असा?
नाही म्हणाले मावशी कशी पण आहे.